क्रिकेट हा भारतात फक्त खेळ नाही, तर तो एक भावनिक उत्सव आहे. पण यावेळी आशिया कप दोन हजार पंचवीसच्या निमित्ताने क्रिकेटच्या मैदानात राजकीय वादळ उठलं आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते Aditya Thackeray आणि खासदार Priyanka Chaturvedi यांनी भारतीय क्रिकेट नियामक मंडळ म्हणजेच B C C I आणि भारतीय जनता पक्षावर जोरदार हल्ला चढवला आहे. भारत पाकिस्तान सामन्यावरून त्यांनी Fake Nationalism आणि Cheerleaders असे शब्दप्रयोग करत केंद्र सरकार आणि बी सी सी आयवर टीकास्त्र सोडलं आहे. या वादाने क्रिकेटच्या चाहत्यांमध्ये आणि राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. चला तर या प्रकरणाचा सविस्तर आढावा घेऊ आणि जाणून घेऊया नेमकं काय आहे हा वाद आणि यामागील कारणं कोणती ते आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी नील सोनार, तुम्ही पाहत आहात bolmh. Asia Cup दोन हजार पंचवीसची तयारी जोरात सुरू आहे आणि भारत पाकिस्तान सामना हा नेहमीप्रमाणे सर्वांचं लक्ष वेधून घेत आहे. पण यावेळी हा सामना क्रिकेटपेक्षा जास्त राजकीय कारणांमुळे चर्चेत आहे. Aditya Thackeray यांनी B C C I आणि भाजपवर गंभीर आरोप केले आहेत. त्यांनी एक्सवर एका पोस्टमध्ये म्हटलं, एकीकडे भाजप सरकार पाकिस्तानला दहशतवादासाठी जबाबदार ठरवतं, पाकिस्तानला जा असं सांगतं आणि दुसरीकडे B C C I Bharat Pak सामना खेळवून करोडो रुपये कमवण्याच्या मागे आहे. हा आहे यांचा खोटा राष्ट्रवाद. Aditya Thackeray यांनी स्वातंत्र्य दिनाच्या भाषणात पंतप्रधानांनी पहलगाममधील दहशतवादी हल्ल्यांसाठी पाकिस्तानला दोषी ठरवलं असताना बी सी सी आयच्या या निर्णयावर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं. ते म्हणाले, लाल किल्ल्यावरून पंतप्रधान पाकिस्तानवर हल्ला करतात आणि B C C I मात्र क्रिकेटच्या नावाखाली पैशांचा खेळ खेळत आहे. हा दुटप्पीपणा जनता कधीच माफ करणार नाही. याच मुद्द्यावर Priyanka Chaturvedi यांनीही B C C I आणि केंद्र सरकारला खड्ड्यात घेतलं आहे. त्यांनी भारत पाक सामन्याला लज्जास्पद असं संबोधलं आणि एक्सवर लिहिलं, पाकिस्तानने भारतात आयोजित आशिया कप हॉकी स्पर्धेच्या यजमानपदाला नकार दिला, पण B C C I मात्र क्रिकेटच्या नावाखाली व्यवसाय करत आहे. पहलगाममधील हल्ल्यात आपले जवान शहीद झाले आणि B C C I त्यांच्या जखमांवर मीठ चोळत आहे. Priyanka Chaturvedi यांनी प्रसार माध्यमांवरही टीका केली. त्या म्हणाल्या, काही न्यूज चॅनल ऑपरेशन सिंदूरच्या वेळी कराची आणि इस्लामाबाद जिंकण्याच्या गप्पा मारत होते आणि आता ते भारत पाक सामन्याचं कौतुक करत आहे. यांना चीअरलीडर्स म्हणून का घोषित करत नाही? या वादाचं मूळ आहे भारत पाकिस्तान क्रिकेट सामना आणि त्याच्याशी जोडलेले राजकीय संवेदनशीलता. भारत आणि पाकिस्तान यांच्यातील क्रिकेट सामने नेहमीच तणावपूर्ण असतात, कारण दोन्ही देशांमधील राजकीय संबंध तितकेसे मैत्रीपूर्ण नाहीत. अलीकडेच पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यामुळे भारत पाक संबंध पुन्हा एकदा तणावपूर्ण झाले आहे. या पार्श्वभूमीवर बी सी सी आयने आशिया कपमध्ये भारत पाक सामना खेळवण्याचा निर्णय घेतला, ज्यामुळे हा वाद पेटला. Aditya Thackeray आणि Priyanka Chaturvedi यांनी बी सी सी आयच्या या निर्णयाला बनावट राष्ट्रवाद असं संबोधलं आहे.
त्यांचा आरोप आहे की एकीकडे भाजप सरकार दहशतवादाच्या मुद्द्यावर पाकिस्तान विरोधात आक्रमक भूमिका घेतं, तर दुसरीकडे बीसीसीआयला या सामन्यांमधून मिळणाऱ्या कमाईची लालसा आहे. Priyanka Chaturvedi यांनी एका मुलाखतीत म्हटलं, पाकिस्तानचे नेते भारताविरुद्ध न्यूक्लिअर हल्ल्याच्या धमक्या देतात आणि बीसीसीआय मात्र अमन की आशाच्या नावाखाली सामना खेळवत आहे. हा सामना रद्द करा, नाहीतर जवानांच्या बलिदानाचा अपमान होईल. हा वाद केवळ शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आणि भाजप यांच्यापुरता मर्यादित नाही. काँग्रेस आणि इतर काही विरोधी पक्षांनीही या मुद्द्यावर बीसीसीआयच्या निर्णयावर प्रश्नचिन्ह उपस्थित केले आहेत. दुसरीकडे भाजपने या टीकेला थेट प्रत्युत्तर देणं टाळलं आहे, पण काही भाजप समर्थकांनी शिवसेनेच्या टीकेला नौटंकी आणि वोट बँकेचं राजकारण असं संबोधलं आहे. बीसीसीआयने या वादावर अद्याप कोणतीही अधिकृत प्रतिक्रिया दिलेली नाही, पण सूत्रांनुसार बीसीसीआयच्या यामागे कोणताही राजकीय हेतू नाही. आशिया कप ही आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषदेची स्पर्धा आहे आणि त्यात सहभागी होणं भारतासाठी बंधनकारक आहे. पण पहलगाम हल्ल्याच्या संवेदनशील पार्श्वभूमीवर हा सामना खेळवणं कितपत योग्य आहे यावरून प्रश्नचिन्ह कायम आहे. सोशल मीडियावर या वादाने दोन गट निर्माण केले आहेत. काही लोक Aditya Thackeray आणि Priyanka Chaturvedi यांच्या मताशी सहमत आहे. त्यांचं म्हणणं आहे की दहशतवादाला पाठिंबा देणाऱ्या देशाशी क्रिकेट खेळणं म्हणजे जवानांच्या बलिदानाचा अपमान आहे. तर दुसऱ्या गटाचं म्हणणं आहे की क्रिकेट हा खेळ आहे आणि त्याला राजकारणात आणणं चुकीचं आहे. काही राजकीय विश्लेषकांचं म्हणणं आहे की हा वाद आगामी महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पेटवला गेला आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट क्रिकेटसारख्या भावनिक मुद्द्याचा वापर करून जनतेच्या भावनांशी जोडण्याचा प्रयत्न करत आहे, पण यामुळे भारत पाक क्रिकेट संबंधांवर दीर्घकालीन परिणाम होऊ शकतात. जर हा सामना रद्द झाला तर I C C आणि इतर क्रिकेट बोर्ड यावर काय भूमिका घेतील हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. आशिया कप दोन हजार पंचवीसच्या निमित्ताने क्रिकेटच्या मैदानात राजकीय खेळ पुन्हा एकदा सुरू झाला आहे. Aditya Thackeray आणि Priyanka Chaturvedi यांनी बीसीसीआय आणि भाजपवर केलेल्या टीकेने हा वाद आणखी तीव्र झाला आहे. आता प्रश्न असा आहे की हा सामना खेळला जाईल की रद्द होईल आणि याचा परिणाम भारत पाक क्रिकेट संबंधांवर काय होईल? या सगळ्या प्रश्नांची उत्तरे येणारा काळच देईल. मित्रांनो, आशिया कपमुळे क्रिकेट आणि राजकारण यांचा संगम पुन्हा एकदा चर्चेत आला आहे. Aditya Thackeray fake nationalism आणि Priyanka चतुर्वेदींनी चेअर लीडर्स असा टोला लगावत हा वाद पेटवला आहे. क्रिकेटच्या मैदानात खेळणारी ही लढाई आता राजकीय मैदानातही जोर धरत आहे. तुम्हाला या प्रकरणाबद्दल काय वाटतं? तुमचे मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओंकरिता सबस्क्राईब करायला विसरू नका bolmh या आपल्या यूट्यूब चॅनलला. धन्यवाद.